कलाळाचं पाणी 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 पाणी, कलाळाचं पाणी कशाला ढवळीलं, जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळीले? कलाळाचं पाणी कशाला ढवळीलं, जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळीले?
तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच श्री तुळजाभवानी प्रतिष्ठान यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
पाटलाने माझा तीनदा सत्कार केला, तीनदा. माऊली काय पाटलाचे गाणे असते तर भावाकरता भाऊ देत नाही, समाजाकरता काम करतोय तो महात्मा महाराज. छत्रपती शिवाजी महाराज नंतर एक व्यक्ती महत्व जरांगे पाटील, मनोजरावजी जरांगे पाटील दादा यांचा आदर्श. ज्या टायमाला आंतरवालीला फार मोठी सभा होणार होती, फार मोठं संत संमेलन होतं, मराठ्याची एकी होती, सारे लोक येणार होते, तेव्हा मी गाणं गायलं होतं. घराघरात गावागावात जाऊन हे गाणं पोहोच केलं. आता विचार करतात काय ताई, अक्का, मामी, आंटी बंटी, आता विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय. विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय.
करता माय आंतरवालीला जायचंय माय, करता माय आंतरवालीला जायचंय माय.
आता विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय. ओ विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय.
विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय, विचार करतात काय वालीला जायचंय माय.
आंतरवालीचं महात्मा थोर मराठ्याचं ते माहेर घर, महात्मा थोर मराठ्याच.
माहेर घर मराठ्याच माहेर घर,
आंतरवालीचं महात्मा थोर मराठ्याचं ते माहेर घर.
वाटलं दोरा मराठ्याच ते माहेर घर.
इकडं तिकडं बघू नका माय, इकडं तिकडं बघू नका माय, आंतरवालीला जायचंय माय. विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय.
बसता काय आंतरवालीला जायचंय माय, बसता काय आंतरवालीला जायचंय माय,
विचार करतात काय आंतरवालीला जायचंय माय.
वालीला जायचंय माय.
हो हो. आता पुढे म्हणतो पुन्हा आणि नंतर गीत म्हणतो. आता एक झलक म्हणून दाखली तुम्हाला, आणखी एक झलक म्हणून दाखवू. वा. कलाळाचं पाणी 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 पाणी, कलाळाचं पाणी कशाला ढवळीलं, जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळीले? कलाळाचं पाणी कशाला ढवळीलं, जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळीले?
कलाचं पाणी कशाला ढवळीले, जरांगे पाटलाला तुम्ही काग कवळील, जरांगे पाटलाला तुम्ही काग कवळील.
हो, जरांगे पाटील बोलले मुख्यमंत्र्याला, आरक्षण द्या तुम्ही आम्हाला. मुख्यमंत्री बोलले जरांगे पाटलाला, एक महिना टाइम द्या आम्हाला. पाटील म्हणले 10 दिवस वाढून घ्या तुम्हाला, पण आरक्षण द्या तुम्ही आम्हाला. नाही जर दिलं तर काय करता? आम्हाला खवळू नका. कलाळाचं पाणी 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 डीजे, कलाळाचं पाणी कशाला ढवळील? जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळील? कलाळाचं पाणी कशाला ढवळील? जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळील?
जरांगे पाटलाला काग कवळील, कलाळाचं पाणी कशाला ढवळील, जरांगे पाटलाला तुम्ही काग कवळील.
ओ पांडुरंग भाऊ कुठे? पांडुरंग भाऊ तिकडे हाका मार, तिकडे पुढं पुढं पोर हाका मारत. वा वा, क्या बात आहे. मी नाही बाबा, मी तिकडे आले लोक जाते निघून, मी येत नाही. पांडुरंग भाऊ येत तिकडे. बा इलाज देवराव डाके यांच्याकडून या कार्यक्रमात 100 रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक त्यांचा उखाणा. आधी बांधलं माळत, मग बांधली माडी, माडीवर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीर कबशी, कबशीत कप, कपात चहा, चहात पडी माशी, विलास पाटील गेले काशी, मी धरते पुढची एकादशी. 100 रुपये धन्यवाद. अंगद बाबुराव शिंदे, बापरे आमचे मावस भाऊ तिथं. अंगद बाबुराव शिंदे बाबळगावकर आमचे भाऊ यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. उभी होती माडीला, उभी होते माडीला, ऊन लागलं साडीला, बैल झोपा गाडीला, उठवट अंगद पाटील चला की सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला. 100 रुपये दिले, धन्यवाद. वा क्या बात आहे. वसंत ज्ञानोबा करपे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक वसंतरावचा उखाणा. पॅन्ट नेसले, फटफटीवर बसले, फटफटी काही चाला ना आणि वसंत काही बोला ना. 100 रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. अगा बाबो लय बक्षीस राव, लय गाव भारी. अगा बाबो या यो यो या.
पाऊस पडा बक्षीस.
हनुमान लक्ष्मण बडे गॅरेजवाले, गॅरेजचे मालक चालक आमचे गुरुबंधू यांच्याकडून या कार्यक्रमात 100 रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. हनुमानरावचा उखाणा. पुढे बसलं तर महादेवाच्या पिंडीवर 100 पाकडून नक्षदार, हनुमंतरावने पिक्चर दाखला पांडू हवालदार. हरिभक्तीपरायण परमपूजन आदरणीय माझे गुरुबंधू, ज्येष्ठ गुरुबंधू नाही का तुम्हीच का, आमचे रामभाऊ किसनराव ओरपी पाटील यांच्याकडून या कार्यक्रमाला 200 रुपये, नोट 500ची आहे, 300 राहू द्या. सगळे जरी गेले तर हे जात नाहीत ना. <laughs> सगळे जरी घरला गेले तर हे गुतून बसते. तर एखादा माणूस गुतून बसू दे, कुणी चहा पाजला एखादा पाहिजे की नाही आम्हाला होय. 200-300 राहू त्यांचे, लगेच देऊन टाकतोय बाबा. ते म्हणते दिले दिले म्हणते ना. हो, रामभाऊ पाटलाचा एक उखाणा.
लय पाठ करायला लागते बाबा, सोपं नाही. पेटीबाजी तबलाबाजी सारंगीबाजी बासरी, पेटीबाजी तबलाबाजी सारंगीबाजी बासरी, रामभाऊ पाटला शिवार मला सुकलंय सासरी बा. धन्यवाद. पुढे चालतो कार्यक्रम गेट की नाही. आपला मुद्दा काय चाललाय? पप्प्याचा बाप. इथं मुद्दा होता नाही का? किती लांब जाऊ दे, मी पण इथं येतोय.